E P F O आणि E P S मधील नवीन नियम. E P F O आणि E P S नियमांमधील झालेल्या महत्त्वाच्या बदलांबद्दल. हे नियम तुमच्या भविष्यातील पेन्शन, पी एफ पैसे आणि व्याजावर थेट परिणाम करतात. एक, पेन्शन कधी मिळणार? E P S योजनेनुसार जर एखादा कर्मचारी E P F ओमध्ये दहा वर्षे योगदान देतो, तर तो पेन्शनसाठी पात्र ठरतो. पेन्शन अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यावर मिळते. कर्मचारी इच्छित असल्यास पन्नास वर्षांनंतर देखील पेन्शन घेऊ शकतो, परंतु त्यावेळी पेन्शनमध्ये कपात होते. दोन, E P S fund काढण्याचा नवीन नियम. E P F ओच्या ताजा नियमानुसार जर एखादी व्यक्ती दीर्घकाळ बेरोजगार असेल, तर त्याला दोन महिन्यांनंतर आपली E P S रक्कम काढता येत होती, परंतु आता सरकारने हा कालावधी वाढवून छत्तीस महिने केला आहे. हा निर्णय लोकांच्या दीर्घकालीन सामाजिक सुरक्षिततेसाठी पाऊल म्हणून घेतला आहे, जेणेकरून भविष्यातील पेन्शन सुरक्षित राहील. तीन, पी एफवरील व्याजावर कर कधी लागतो? साधारणपणे पी एफवर मिळणाऱ्या व्याजावर कर लागत नाही, परंतु जर तुमचे वार्षिक योगदान अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल, म्हणजेच खाजगी कर्मचाऱ्यांसाठी, तर अतिरिक्त रकमेवरील व्याज करपात्र ठरते. तसेच जर तुम्ही पाच वर्षांची सलग सेवा पूर्ण केली नाही आणि पी एफमधून पैसे काढले, तर काही प्रकरणात कर लागू शकतो.